तुमच्याही घरात असंच होतं का? एखाद्या दिवशी जर शिळा भात राहिला तर तो कोण खाणार असा प्रश्न नेहमी पडतो आणि सारखा सारखा परतलेला भात आपणाला नाही खाऊ वाटत. तर अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण मी एक छान अशी recipe तुमच्यासाठी घेऊन आली आहे. खूपच मस्त, टेस्टी, जबरदस्त लागते आणि खरंच तुमचा विश्वास बसणार नाही, पण ही recipe मी उरलेल्या भातापासूनच बनवलेली आहे. कशी बनवली आहे आणि यामध्ये कोणकोणत्या पौष्टिक घटकांचा वापर केलेला आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी भरून सकाळच्या जेवणातील भात उरला होता. मग मी काय केलं, एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये भात काढून घेतला, पण पूर्ण भांडं गच्च भरलं, त्यामुळे नंतर पुन्हा यातला थोडासा भात मी एका प्लेटमध्ये काढून घेतला, म्हणजे वाटताना अगदी व्यवस्थित वाटला जाईल. आणि नंतर काय केलं, यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आणि नेहमी बघा पाणी घालूनच भात बारीक करायचा, म्हणजे पटकन भात बारीक होतो. एकदम छान मस्त अशी पेस्ट झाली आहे बघा भाताची. एका भांड्यामध्ये काढून घेते. आणि आता उरलेला भात पण बारीक वाटायचा आहे, पण यासोबत थोडेसे जिन्नस यामध्ये घालणार आहे. तर भात भांड्यात काढून घेतल्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा असं बारीक काप केले त्याचे. आलं घातल्यामुळे एक वेगळी आणि छान अशी टेस्ट येते. तर तीन हिरव्या मिरच्या घातल्या. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर एक कढीपत्त्याची काडी म्हणजे पूर्ण यातली पानं जी आहेत ती कढीपत्त्याची यामध्ये घालते. खूप छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे कढीपत्ता मी वापरलेला आहे इथे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले आणि ह्याच्या ह्या ज्या काड्या दिसत आहेत त्याच्या सकटच यामध्ये कोथिंबीर घालायची. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये थोडासा पुदिना पण तुम्ही घालू शकता. एकदम पौष्टिक recipe बनवते, त्यामुळे इथे मी कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुढे पण पौष्टिक असे घटक यामध्ये घालणार आहे. तर आता बघा थोडंसं पाणी यामध्ये घालते आणि छान असं बारीक एक वाटून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानं घातले त्यामुळे कलर किती छान आलाय पहा याचा. तर हे सुद्धा भांड्यामध्ये काढून घेते आता आणि खूप छान स्वाद येतो याचा. यामध्ये कढीपत्ता, अद्रक वगैरे आपण घातलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण अगोदर आपण नुसता भात बारीक केला होता आणि नंतर मग यामध्ये जे जिन्नस घातलेत ते सगळे चांगले मिक्स झाले पाहिजेत. थोडंसं पाणी घातलेलं आहे इथे मी आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त कुरकुरीत टम्म फुगणारे appe बनवतोय आपण. त्यासाठी इथे पाहता हा जो वाटलेला भात आहे त्यामध्ये अर्धी वाटी मी रवा घातलाय आणि रवा जाड किंवा बारीक कोणताही असला तरीही चालेल, फक्त न भाजता कच्चा रवा मी इथे वापरलेला आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल एक वाटीभर भात होता आणि अर्धी वाटीच मी इथे रवा वापरलेला आहे. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचे.
आता ह्याला खूप छान असं बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये एक चमचाभर बेसन घालते. अगदी थोडंसं बेसन लागतं, एक चमचाभरच घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त एकदम सॉफ्ट हवे असतील appe तर दोन चमचे बेसन घाला. तर बेसन घातल्यानंतर सुद्धा पूर्ण छान असं हे मिक्स करून घ्यायचे. आणि बेसन घालायचं नसेल तर रवा जरासा जास्त घ्या. तर यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिट हे साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत रवा पण चांगला भिजून फुलेल. तर इथे एक बीट घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घेते बीटची. त्यानंतर आपणाला लागणार आहे एक मध्यम आकाराचा कांदा. तर यामध्ये बीट आणि कांदा मी एक एकच घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पण वापरू शकता. बीट आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक असतं आणि हल्ली मुलांना बीट खायला तर अजिबात आवडत नाही. त्यामुळे अशा बीटच्या बऱ्याचशा recipe मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. अजून जर पाहिल्या नसतील तर आपल्या चॅनेलवरती तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि यामध्ये तुम्हाला आवडत असतील तर अजून भाज्या तुम्ही घालू शकता. मटार किंवा गाजर, कोबी एकदम बारीक चिरून घाला. खरंच खूप छान appe होतात आणि पौष्टिकसुद्धा होतात. तर शक्य होईल तेवढा कांदा आणि बीट एकदम बारीक चिरायचा आहे. तर यावरचं झाकण काढून बघा रवा किती छान असा फुलून वरती आलेला आहे. अगदी पटकन भिजतो रवा, काय फारसा वेळ लागत नाही. याला आंबूसपणा येण्यासाठी दोन चमचे इथे दही वापरते मी आणि दही पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला. दही जरी नाही घातलं तरीही appe खूप टेस्टी लागतात, पण एक आंबूसपणा येण्यासाठी दोन चमचे दही मी इथे वापरलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाचा घटक वापरायचा आहे, पण तो शेवटी वापरायचा आहे. तर आता यामध्ये घालायचा आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि मीठ घालताना भातामध्ये सुद्धा आपण मीठ वापरलेलं असतं, त्यामुळे जरा बेतानच वापरायचं मीठ. सगळीकडे व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे, छान असं मिक्स करायचं आहे. तर यामध्ये महत्त्वाचा घटक म्हणजे एक चमचाभर ज्वारीचं पीठ वापरायचं आहे. ज्वारीचं पीठ जर नसेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरीही. तर भरपूर असे पौष्टिक घटक यामध्ये घातलेले आहेत. ज्वारीच्या पिठामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅलरीज असतात आणि अजूनच याची पौष्टिकता वाढवण्यासाठी यामध्ये कांदा आणि बीट घालते. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्की पाहायला भेटतील. तर यामध्ये सगळ्यात शेवटी आता घालायचा आहे खाण्याचा सोडा. पाव चमचा मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी त्यावरती घालायचं, म्हणजे सोडा पटकन ॲक्टिवेट होतो. आणि पुन्हा एकदाही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यामुळे appe एकदम मस्त असे टम्म फुगतात, त्यामुळे सोडा थोडासा घालायचा. तर इथे appe पात्र मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि छान असं गरम झालं की त्याला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं.
आता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि त्यानंतर हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते असं चमच्याने appe पात्रामध्ये घालायचे. फक्त एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवलेले appe खावा, अक्षरशः रोज रोज भात शिल्लक ठेवचाल आणि अशा पद्धतीने appe बनवून खाचाल, खूप छान लागतात. तर बघा नंतर थोडंसं तेल वरून असं पसरवायचं आहे, म्हणजे खाली न चिकटता अगदी व्यवस्थित appe निघतात. एक पाच मिनिटाकरिता यावरती झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर पहा खूप छान असे वाफ पण आले आणि वरच्या साईडने सुद्धा appe बऱ्यापैकी वाफाळलेले आहेत. तर आता हे चमच्याने असं पलटी करायचं आहे आणि पलटी करताना एकदम हळूवार पलटी करायचे आहेत, कारण हे भातापासून बनवलेले appe आहेत, खूप सॉफ्ट होतात. तर अशा पद्धतीने सगळे appe मी पलटी करून घेते. पुन्हा एकदा पाच मिनिटांकरता यावरती झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तर पाच मिनिटांनंतर बघा मस्त झालेत appe आणि अगदी सहज निघतात, एकदम टम्म फुगलेले आहेत. एक मी काढून दाखवते तुम्हाला, अगदी सहज निघतोय आणि किती छान फुगलाय पहा, मस्त एकदम टम्म फुगलेला आहे. appe बनवण्याचे तसे तर बरेचसे प्रकार आहेत, पण आज हा वेगळा प्रकार तुमच्याबरोबर शेअर केलाय. आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि उरलेला जर भात असेल तर त्याचं तुम्ही काय करता हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर हे appe एका प्लेटमध्ये सगळे काढून घेते. एकदम मस्त पौष्टिक khamang tasty आणि मऊ लुसलुशीत appe तयार आहेत. आणि आतमधून तर बघा बीट आणि कांदा घातल्यामुळे खूप दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायला तर त्याही पेक्षा अप्रतिम. appe तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खावा, नाहीतर अगदी असे नुसते जरी खाल्ले ना तरीही खूप टेस्टी लागतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.